नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघतायत ना, हे आपलं घराचं काम चालू आहे मित्रांनो. घराचं कामाचा व्हिडिओ कोणी मोठे लोक असतात टाकतात, ते आपल्याला काही नाही. मी का बनवतो मित्रांनो, पस्तीस वर्ष झाले मित्रांनो भाड्याच्या घरात होतो मी आणि माझं एक स्वप्न होतं की स्वतःचं आपलं काहीतरी व्हावा आणि ती सुरुवात मित्रांनो आता झालेली आहे मित्रांनो. खरंच मित्रांनो, हे कधी माझ्या स्वप्नात विचार नव्हता की मी असं घर बांधीन, दोन रूमचं, तीन रूमचं, तीन रूमचं घर आहे मित्रांनो हे पाचशे स्क्वेअर फूटमध्ये. पण आज जेव्हा मी धाराशिवून गावाकडे आलो घराच्या कामासाठी बघण्यासाठी, तर मला म्हणजे खूप म्हणजे खूप आनंद होतो मित्रांनो. फक्त तुमच्या आशीर्वादामुळं, तुमच्या सपोर्टमुळं आणि तुमचा हे सर्व आशीर्वाद असल्यामुळे मित्रांनो आज घराचं काम चालू आहे. पुण्याला नाही मित्रांनो, आणि कोणी कुणाचं नसतं मित्रांनो. तुम्हाला मी आजच्या कडीला सांगतो मित्रांनो, ना मामा ना चुलता ना काका ना पाहुणा. घर बांधायची इच्छा होती, जिद्द होती, सुकुटी होती मित्रांनो, करून दाखविलं. आज माझं गाव जळगाव जिल्हा आहे, भडगाव पाचोरा, लहान खेडगावचं आहे मी. पण पोटासाठी कुठे आहे मी? धाराशिव जिल्ह्यामध्ये. पण आज माझं स्वप्न साकार होतंय मित्रांनो आणि हे स्वप्न पूर्ण व्हावा अशी मी आपल्या तुळजापूरच्या आई भवानी चरणी प्रार्थना करतो, आपल्या येडा आईला प्रार्थना करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आईचं एक इच्छा होती आईची की आपलं स्वतःचं घर असावं मित्रांनो. आता काही दिवसात आईची बी इच्छा पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो चला तुम्हाला दाखवतो माझं छोटं मोठं घर. हां, दुसरी गोष्ट मित्रांनो, घराचं काही नाही मित्रांनो, शेती नाही, काही नाही, काही नाही, हाय असं हातावर आहे. काम करायचं, पोट भरायचं, हे करायचं, बाकी काही नाही मित्रांनो. आपलं स्वतःचं ना शेती ना जमीन ना जागा. पण आपण ज्याच्याकडे कामाला आहेत, ज्या माणसाने आपल्याला सपोर्ट केला आहे त्या माणसाचा व्हिडिओ मी तुम्हाला घर झाल्यावर दाखवणार आहे मित्रांनो. कारण की आज हे स्वप्न जे माझं आहे हे मी करू शकत नाही, कारण माझी ताकद नाही नऊ दहा लाख रुपये घालायची, तेवढी ताकद नाही माझी. पण माझ्या मागं दोन व्यक्ती आहेत, ते सध्या पुण्यामध्ये राहतात, किरण भाऊ गीते आणि एक प्रशांत भाऊ हिरे. या दोन माणसांनी मित्रांनो मला सपोर्ट केला आहे आणि हे जे माझं घर होतं हे फक्त या दोन माणसामुळे होते. ना नातेवाईकची मदत, ना पाहुण्याची मदत, ना कुण्याची मदत. फक्त त्यांच्याकडे मी वीस वर्षापासून काम करतोय, वीस वर्षापासून इमानदारीने काम करतो. तुम्ही कुठेही काम करा, फक्त इमानदारीने करा, तुम्हाला एक दिवस नक्कीच फेड मिळेल. आणि त्या मालकाकडे मी बी कामाला आहे आणि माझे वडील पण कामाला आहेत मित्रांनो. आज बी माझे वडील मजुरी करत आहेत किंवा असं नाही की आराम करतायत. त्यांचं वय आता पासष्ट चालू आहे. त्यांचे नातेवाईक हे किती असू द्या मित्रांनो, आपले काही घेणं देणं नसतं. फक्त आपलं आपले जे न स्वप्न आहे ते आपल्यालाच पूर्ण करावं लागतं. पण त्याच्या पलीकडे जर गेलं तर माझे हे दोनच मालक आहेत, प्रशांत भाऊ आणि किरण भाऊ, ते पुण्याचे आहेत. त्यांनी माझ्यासाठी काय मदत केली, किती केली, मी तुम्हाला माझं घर झाल्यावर सांगणार आहे मित्रांनो. तुम्ही खरंच शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, कारण की हा व्हिडिओ माझा म्हणजे एकदम म्हणत बी नव्हतं कधी की असं घर होईन माझं, पण आज होतोय. आणि ते घर कसं होतंय, काय होतंय, कोणामुळं होतंय, फक्त ते दोन व्यक्ती, प्रशांत हिरे, किरण भाऊ गीते, त्यांनी मित्रांनो मला पाच लाख रुपयाची मदत केली. कशासाठी? घर बांधण्यासाठी. सोनू तू घर बांध, आम्ही तुझ्या पाठीमागं आहेत. पण त्यांचा सत्कार किंवा त्यांचं दुधाने जरी पाय धुवून हे केलं मित्रांनो तरी त्यांचे उपकार फिटणार नाहीत. अशी दोन व्यक्ती आहेत माझ्या पाठीमागं. तर मित्रांनो आपण त्यांचा शेवटला एकदम मस्त जंगी सत्कार करणार आहेत, टकाटक आणि खटाखट. आणि दुसरी गोष्ट, शेवटपर्यंत जे माणसं जवळ आहेत या धर्तीवर तोपर्यंत मी जिंदगीत कधीच हारणार नाही मित्रांनो, कधीच हारणार नाही. कारण की दोन हजार सात पासून मी त्यांच्याकडे कामाला आहे, आता दोन हजार सव्वीस चालू आहे. सुरुवात माझी त्यांच्यापाशीच झालं आणि शेवट बी माझं त्यांच्यापाशीच होणार. का? त्यांनी आज माझं स्वप्न पूर्ण केलंय. धन्यवाद प्रशांत भाऊ, किरण भाऊ, तुमचा सपोर्ट माझ्या पाठीमागं असाच राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश. बघा मित्रांनो, हे आपलं घराचं काम चालू आहे. बघा आमचे वडील पाणी मिनी मारत असतात टकाटक मध्ये मस्त. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही बघू शकतात. हे आमचे बाचे आहेत मिस्त्री पिचड्याचे, एक नंबर मित्रांनो, एक नंबर म्हणजे एक नंबर. म्हणजे सर्व त्यांच्या मनाप्रमाणेच होते, त्यांच्या मनाप्रमाणेच होते सर्व. <laughs> जय राहत का ते? चाली चाली. हो नाना चला मग तुम्ही. हो थांबा नाना, नाना तुम्ही चला ना मग. हो बहीणकडे या या या. तर चला मित्रांनो, हे आपलं घराचं काम आहे. इथं आहेत मिस्त्री आहेत.
हो सोन्या.
ही आमची गल्ली मित्रांनो, शेजारी पाजारी एक नंबर आहेत आपले, काही टेन्शन नाही. शेजारी पाजारी एक नंबर आहेत मित्रांनो. हा एक नंबर स्वप्न साकार होते. बघा मित्रांनो, हे आमची पमा वहिनी आहेत. बघा यांना माहिती आहे आपली परिस्थिती कशी होती, काय होती, तू सांगायची गरज नाही. बघा आमच्या बहिणी वहिनी,
कल्पना आते.
आमचे फौजी सुट्टीवर आलेत मित्रांनो आता.
बघितला, हे आहे आपला परिवार एकदम. आपण ज्या नवीन शिवाजीनगर म्हणजे जे घराचं काम चालू आहे आपलं तिकडं, तर त्याच्यामुळे आम्हाला काही टेन्शन नाही. पमा वहिनी आहेत, काही टेन्शन नाही मित्रांनो. भाऊ कुठे वहिनी?
भाऊ शेतात.
हा.
शेतात गेले.
वारमा वारमा कुठे का वहिनी? वारमा काय भाऊ?
कल्पना काय बरं सर नाही.
वहिनी काही सांगा नाही का? सांगा ना वहिनी.
म्हणा म्हणा लाडकोंडा देर दाखला मोठा जाय आम्ही कापूस.
मित्रांनो, आ- वहिनी सोबत कापूस येसलाय मित्रांनो.
हा.
खरं सांगतो तुम्हाला, कापूस येसलाय कापूस पंचवीस रुपये रोजाने, बरोबर पंचवीस ना? पंचवीस रुपये रोजाने कापूस येसलाय मित्रांनो या वहिनी सोबत. या वहिनीला माहिती आहे सर्व परिस्थिती, कशी परिस्थिती होती, कसे दिवस होते, कसं आहे. मला तुम्हाला पुण्याला काय सांगणार मित्रांनो, जाऊ दे आता. पण चांगलं आहे, समाधानी आहे, सुखी आहे. चला वहिनी.
राम राम.
राम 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 वहिनी, भाऊ आपली वहिनी.